मराठी राजभाषा निर्धार समितीतर्फे माशेल बसस्थानकावर सरकारच्या नोकरीसाठी कोंकणी सक्तीच्या निर्णयाविरोधात निदर्शने करण्यात आली. निदर्शकांनी असा आरोप केला की या निर्णयामुळे मराठी भाषिक युवकांच्या रोजगाराच्या संधीवर घातक परिणाम होणार आहे. समितीनं सरकारनं हा निर्णय तत्काळ मागे घ्यावा आणि मराठी भाषेलाही समान दर्जा द्यावा अशी मागणी केली आहे.
मराठी राजभाषा,
झालीच पाहिजे.
मराठी राजभाषा.
झालीच पाहिजे. आज सरकार जे हे घोषणा करत आहे की कोकणी परीक्षा उत्तीर्ण न झाल्यास तुम्हाला नोकरी मिळणार नाही, हा चुकीचा संदर्भ आहे. त्याच्यासाठी मराठीवर अन्याय होतोय. मराठी ही तळागाळातली भाषा आहे, कोकणीशी आमचा वैर नाही आहे. पण त्यामुळे तुम्ही नवीन जे पालक येत आहेत, नवीन जे पालक आहेत त्यांना चुकीचा संदेश देत आहे की त्यांनी आपल्या मुलांना कुठल्या शाळेत घालावं, कोकणी शाळेत घालावं. कोकणी शाळा तेवढ्या नाही आहेत, त्याच्यामुळे नुकसान होणार आहे. जे गोयकार म्हणतो त्यांचंच नुकसान होणार आहे. याच्याबद्दल सरकारने त्रिवार विचार करावा व कोकणीला न्याय द्यावा, तसंच मराठीलाही न्याय द्यावा.
मराठी राज्यभाषा पहिलं म्हणजे झालीच पाहिजे. आणि आजचं जे आमचं विशिष्ट हे आंदोलन आहे, हा जो निषेध आहे सरकारचा, तो ह्यामुळे आहे की जी हल्लीच कोकणी सक्ती केलेली आहे त्या विरुद्ध हा आंदोलन आहे. कारण गोव्यामध्ये असे अनेक मुलं आहेत, असे अनेक आपण म्हणू शकतो असे अनेक कुटुंब आहेत ज्यांची भाषा मराठी आहे, ते पण गोवनच आहे. इव्हन आरजीच्या स्टँडर्डने जर आपण बघायला गेलो, त्यांच्या पोगो बिलमध्ये बसणारे अनेक लोक असे आहेत ज्यांची मातृभाषा ही मराठी आहे. तर मुद्दामच एका भाषेचं सक्तीकरण करून त्यातून काहीही होणार नाही, त्याने फक्त मराठीवाद्यांचं आणि मराठी लोकांचं नुकसानच होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सक्ती हा कुठच्याच गोष्टीला पुढे न्यायचा काय म्हणतात तो मार्ग असू शकत नाही. तुम्हाला जर इकडच्या लोकांना न्याय द्यायचा असेल, तुमची इच्छा आहे की बाकीच्या राज्यातल्या लोकांनी इकडे नोकऱ्या घेऊ नये अशी जर इच्छा आहे म्हणून तुम्ही जर कोकणी सक्ती करत असाल तर ह्याच्यातून ते 100% निष्पन्न होणार नाही, ह्याच्यातून नवीन प्रॉब्लेमच फक्त निर्माण होणार आहेत. जर सरकार म्हणतंय की आम्ही जास्तीत जास्त लोकांना रोजगार देऊ, आम्ही जास्तीत जास्त लोकांना संधी देऊ, आणि दुसरीकडे तुम्ही तर अशा प्रकारचे कठीण अटी लादत गेलात तर हे दुतोंडी वागणं झालं. ह्याचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो आणि आमची सरकारकडे अशी मागणी आहे की ही सक्ती त्यांनी मागे घ्यावी.